आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार सत्ताधाऱ्यांकडून संविधान दहन करण्यासाठी मनुस्मृती परत आणण्याचा प्रयत्न केला जातोय जितेंद्र आव्हाड आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असे म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात त्याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत मनुस्मृतीचा समावेश होतोय ज्या मनुस्मृतीने भारताचा वाटोळं केलं समाजामध्ये दुही माजवली जाती भेद निर्माण झाले स्त्रियांना तर सगळ्यात घाणेरडी वागणूक मिळाली ही पद्धत मनुस्मृतीमुळे झाली ती मनुस्मृती परत आणली जाते जी लोक एकोणीशे पन्नास साली म्हणाले आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही संविधान म्हणजे मनुस्मृती तिचा लोक मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्याला संविधान वाचवायचं व्हा तुमच्या वाट भोगलं ते परत भोगावं लागेल त्यासाठी आम्ही महाडला जातोय आपल्या मनुस्मृती दहन करून संविधान वाचवू इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहे आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात त्या मनुस्मृतीचा समावेश होतोय ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळ केलं समाजामध्ये दुही माजुवी समाजामध्ये चतुर्वर्ण्याचा निर्माण केला जातीभेद निर्माण झाला स्त्रियांना तर सर्वात घणेडी वागणूक देणार देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घात ती मनुस्मृती परत आणली जाते जे लोक एकोणीसशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीशे सत्तावीस मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान जन्माला घातले आज मनुस्मृती येते बहुजनांनो जागे व्हा नाही तर पाच हजार वर्ष तुमच्या वाडवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल त्यासाठी आपण महाडला जातोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय संविधानासाठी दू बलिदान पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर